नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आणखीन एक स्पेशल meesho haul तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे आणि जास्त काहीच न बोलता डायरेक्ट करणार आहे मी व्हिडिओला सुरुवात, कारण की विषयच तसा आहे, हॉट हॉट वाला विषय आहे आज. तर काही ड्रेस मी बोलवलेले आहेत जे खूप सुंदर आलेले आहेत, तर त्यातलाच पहिला ड्रेस मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, हा जे लोक स्लीवलेस घालतात आणि असे हॉट हॉट ड्रेस घालतात, ज्यांना हॉट हॉट दिसायला आवडतं आणि ज्यांचा बर्थडे आहे किंवा पार्टी आहे, तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्पेशल आहे. तर तुम्ही सुद्धा बघू शकता, असं नाहीये सगळेच बघू शकतात आजचा हा व्हिडिओ. तर अशा पद्धतीने हा आहे ड्रेस आणि याच्या आहेत ह्या स्लीव्ज. याला प्लॅस्टिकचा असं हे दिलेलं आहे जे आपण ॲडजस्टमेंट करू शकतो इथून कमी जास्त जसं आपल्याला पाहिजे आहे तसं. साईडने तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, खूप सुंदर असा हा ड्रेस आहे आणि याच्यावर अशा पद्धतीने ब्लॅक अँड व्हाईट दोन कलरमध्ये आणि हा आहे याचा फ्रंट आणि बॅक आणि खूप सुंदर असा हा ड्रेस आलेला आहे. साईडने व्हिडिओमध्ये तुम्हाला फुल लुक दिसत आहे. तर अशा पद्धतीचा हा सुंदर असा ड्रेस आहे. त्यानंतर दुसरा, मी जेव्हा माझा बर्थडे होता तेव्हा मी अशाच पॅटर्न मधला एक ड्रेस घातला होता जो की खूप जणांना आवडला आणि मला खूप सगळ्या कमेंट्स आल्या की ताई आम्हाला सांगा, याची लिंक द्या, हा ड्रेस खूप छान दिसत आहे, सुंदर दिसत आहे. तर त्याच पॅटर्न मधले मी हे सगळे ड्रेस बोलवलेले आहे. हा आहे फ्रंट आणि हा आहे बॅक. अशा पद्धतीने याचा बॅक दिलेला आहे आणि याचा कापडही खूप छान आहे, खूप सुंदर अशी याच्यावर डिझाईन झालेली आहे. तुम्ही बिंदास हाही ड्रेस बोलवू शकता. पार्टी असेल ना तर पार्टीसाठी खूप स्पेशल असे हे ड्रेस आहेत, सगळेच सगळे एकाच पॅटर्न मधले आहेत त्याच्यामुळं. हा पहिला जो दाखवला तो आणि हा सेम आहे, फक्त थोडासा चेंज असा आहे की याचा जो आहे हा आहे असा गडा, असा याचा नेक दिलेला आहे जो की खूप क्लासी दिसतो आणि स्लीवलेस आहे त्याच्या, ते तुम्ही बघू शकता. आणि बॅक साईडने याला चेन सुद्धा दिलेली आहे आणि काय म्हणतात त्याला ॲडजस्टमेंटसाठी असा याला पट्टा सुद्धा समोरून दिलेला आहे. आणि हा ड्रेस घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो, खूप भारी दिसतो, फुल आहे पायापर्यंत. आणि जर तुम्हाला कम्फर्ट नसेल असे ड्रेस घालायसाठी स्लीवलेस, तर तुम्ही त्याच्यावर कुठलंही तुमच्याकडे जे कुठलं श्रग असेल किंवा मग जॅकेट असेल तर ते तुम्ही त्याच्यावर घालू शकता, खूप भारी लुक येतो.
त्याच्यानंतर एक हा, याचा ना कापड खूप सुंदर आहे आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने असा राऊंड याचा नेक आहे आणि स्लीवलेस आहे. याचा कापड सुंदर आहे आणि याचं महत्त्वाचं हे आहे की याचं जे थोडासा फ्रील आहे इथे, तर खूप छान दिसते. अशा पद्धतीने याची डिझाईन झालेली आहे आणि याचा कापड खूप स्मूथ अँड सुंदर असा कापड आहे, तर घेऊ शकता तुम्ही हा पण. आणि हा साईडने तुम्ही पाहत असाल खूप सुंदर लुक देतो. आणि ही आहे याचा फ्रंट. कापड सगळ्याचे सारखेच आहेत, सगळ्या ड्रेसचे कापड सारखेच आहेत आणि फक्त वेगवेगळे त्याच्यात डिझाईन आहेत आणि वेगवेगळ्या व्हेरायटीज आहेत. तर अशा पद्धतीने हा ड्रेस आहे आणि तुम्ही साईडने बघू शकता खूप सुंदर असा दिसत आहे, खूप सुंदर आहे. याला सुद्धा ॲडजस्टमेंट दिलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि फक्त मला सगळ्याच गोष्टीचं असं आहे की हे प्लॅस्टिकमध्ये ॲडजस्टमेंट आहे, तर थोडंसं नाही खराब व्हायचं किंवा तुटायची थोडीशी भीती आहे. त्याच्यानंतर एक हा आहे, अशा पद्धतीने कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तर हा सुद्धा खूप सुंदर आहे, प्लेन अँड स्ट्रेट आहे आणि खूप सुंदर आहे. तर हे सगळे ड्रेस खूप सुंदर आलेले आहेत, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे म्हणून मग सगळे ड्रेस तुमच्यासोबत मी हे शेअर करत आहे. एल साईजमध्ये सगळे मी बोलवलेले आहे. आणि मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगणार की तुमची जे साईज आहे, जसं की आता तुम्ही जर एम साईजचे बोलवत असाल, बॉडीला चिटकणारे जे ड्रेस असतात ते तुमच्यापेक्षा एक साईजने मोठे बोलवा. म्हणजे एम साईजचे बोलवत असाल तर एल साईजचे बोलवा, म्हणजे त्याने काय होणार, ते एकदम जास्त फिट्ट बसणार नाही आणि थोडंसं आगळं वेगळं दिसणार नाही, दिसताना ते थोडंसं व्यवस्थित दिसेल आणि आपल्यालाही जास्त पॅक पॅक वाटणार नाही. म्हणून मग थोडंसं तुमचा जो कोणता नंबर असेल त्याच्यापेक्षा एक नंबर एक्स्ट्रा बोलवा, एल असेल तर एक्सेल बोलवा, अशा पद्धतीने. आणि सगळ्या याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हा सुद्धा मी meeshoवरूनच बोलवलेला आहे, हा याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला भेटणार. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. छोटासा व्हिडिओ आहे पण खूप सुंदर व्हिडिओ आहे आणि सगळ्या हॉट मुलींसाठी हा व्हिडिओ आहे. तर चला आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.